पदर लावते आणि मी जेव्हा सांगते मला साथ द्या तेव्हा सगळ्या जणी माना डोलावतात आणि निस्वार्थपणे असा हात वर करा बघा सगळ्यांनी, असा हात वर करा. एवढं प्रेम तुम्ही मला दिलंय, आता मला ह्याच्यापेक्षा मोठा कशाला हो सत्कार, कशाला सत्कार. तुम्ही मला वाघीण म्हणलाय, वाघिणी सरकार जगेन हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने करते. आणि तुमच्या प्रत्येक लहान लेकरात मी वाघ वाघीण बघेन. हे तर मला येत. काय कोण आली रे, कोण आली म्हणलात का? अरे बापरे, माझे वाघ येतात की तुम्ही. आणि मग पंकजाताई आगे बढो हम तुम्हारे साथ है. आता ह्यांना तर अजून मतदानाचा अधिकार पण नाही, ते पण माझ्या बरोबर आहे, त्यामुळे मला काही चिंता आता वाटायचं काही कारण नाही. वनवास झाला राजकारणात, दगा झाला, फटका झाला, पण तो कशासाठी झाला? एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता हे कळण्यासाठी झाला. मग माझा तोटा झाला की फायदा झाला? आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याच्यापेक्षा दहा पट जास्त लोक प्रेम करायला लागले, दोन दहा पट जास्त लोक विश्वास करायला लागले. हा फार महत्वाचा माझ्यासाठी झालेला बदल आहे. तो बदल मी सकारात्मकतेने घेतलाय, तुमचा आशीर्वाद घेतलाय. तुमचा आशीर्वाद माझ्या बघा डोक्यावर तुम्ही ऑलरेडी आता एवढा मळवट भरलाय की आता मला हा आशीर्वाद घेऊन मी इथून जाणार आहे. आणि माझ्या प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबतीने, मी तुम्ही माझ्या सोबत आहात हे गृहीत धरून मला बळ मिळणार आहे, तुमच्यासाठी मी लढत जाणार आहे असा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.